अलिबागपासून बारा किलोमीटरवर माझगावजवळ बाराशे फूट उंचीवर वसलेलं हे मंदिर. सुमारे सहाशे साठ पायऱ्या चढून आपण इथे पोहोचतो, ज्यासाठी सुमारे एक तास लागतो. पूर्ण मार्ग फरसबंद दगडांनी तयार केलेला. परिसर घनदाट जंगलांनी वेढलेला, त्यामुळे वातावरणात एक थंडपणा जाणवत राहतो. अजून किती पायऱ्या बाकी हे दर्शवणारे फलक जागोजागी आहेत. उंचीवर आल्यानंतर समुद्रात दिसणारे उंदेरी आणि खंदेरी जलदुर्ग, मध्यावर देवाचे पाऊल आहे. एवढा वेळ चढणीचा असणारा पायरी मार्ग आता सपाटीला येतो. उजव्या बाजूला एक पानपोई आणि गायमंडी नावाची एक जागा आहे. मंदिर परिसर जवळ आल्याची ही एक खूण. या परिसरात सर्प, खेकडे, बिबटे, रानडुक्कर यांचा वावर बऱ्यापैकी, त्यामुळे शक्यतो ग्रुपने येणे. थोड्या मार्गक्रमणानंतर मार्गावर एक पालेश्वराचे मंदिर आहे. परिसरात असलेली प्रचंड प्रमाणातील झाडी आणि त्यामुळे होणारा पालापाचोळा यामुळे या महादेवाला पालेश्वर म्हणून संबोधलं जातं. काही वेळात मुख्य मंदिर प्रांगणात आपण येऊन पोहोचतो. उजव्या बाजूला एक चौकोनी पाण्याचा मोठा कुंड आहे. मंदिर परिसरात मंदिराचे संकुलच आहे. परिसरातील ही गोलाकार पुष्करणी पाण्याने सदैव भरलेली असते. अतिप्राचीन अशा मंदिराच्या स्थापत्यशैलीमध्ये चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार राजवंशाचे योगदान होते. सभा मंडपातील उजव्या बाजूस सुरेख देखणी अशी गणेशाची मूर्ती. मुख्य गर्भगृह राष्ट्रकूट राजवंशाच्या काळातील आहे. काही पायऱ्या उतरून मंदिराच्या मुख्य गर्भगृहात आपला प्रवेश होतो. चार फूट लांबीचे चांदीने मढवलेले हे शिवलिंग. मुख्य कनकेश्वर मंदिराबरोबर इथे विष्णू मंदिर, देवी पुत्राबाई मंदिर, गणेश मंदिर आणि अनेक छोट्या मंदिरांचा संकुलच आहे. या परिसरात पोचल्यावर वेळेचे भान राहत नाही हे नक्की, कारण अतिशय सुंदर रममाण होणारा असा हा परिसर. अलिबागच्या तुमच्या पर्यटनामध्ये आवर्जून समावेश करावा असं हे मंदिर. मंदिर परिसराचे हे काही एरियल व्ह्यूज.